नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आत्ताच्या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? मस्त मजेत ना? तर मी पण बिलकुल म्हणजे ठीक आहे सध्या. तर रील्स बनवण्यासाठी बाहेर आले होते, चला म्हणलं एक ब्लॉग बनवावा आता. तर कशा वाटत आहे साडी? मस्त ना? छान वाटत आहे, मला तर मस्त वाटत आहे. तर खूप छान केलेलं नाही आहे. तर मित्रांनो, आताचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे, घरात खूप कालवा आहे, त्यामुळं बाहेर आले मी पटांगणामध्ये. आऊच, लय गुडघा दुखतंय, गाडीवरून पडल्यापासून लय त्रास व्हायला लागलाय गुडघ्याला. तर उद्या <laughs> म्हणजे आज खूप खुश आहे मी आणि जॉब पण सुटलेला आहे. आणि तसं म्हणजे जिथे इंटरव्ह्यूला गेलं तर त्यांचा आणखीन तर कॉल आला नाही, येऊ नाही तर नाही येऊ. पण आता 1.5-2 महिने होत आले मी पुण्यामध्ये आलेली. तर आता मला खूप आठवण येईल माझ्या मुलांची, मी तिकडं जाणार आहे, त्यामुळे मला खूप खुशी वाटायला लागली. माझ्या पोरांना भेटायला मी चालले खूप दिवसांनी, त्यामुळं. आणि हो, अनुष्काचा बड्डे पण आला आहे, तर मी खूप छानपैकी तिचा बड्डे करणार आहे. तर तुम्ही माझा म्हणजे माझ्या चॅनेलवर कोणी नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. गावाकडचे खूप छान छान ब्लॉग येत जातील रोजची रोज. आणि आमच्या तिकडं ना खूप पाऊस पडतोय. आईचा फोन आला होता, आमच्या गावाकडं लय पाऊस पडत आहे. अक्षरशः परभणी साईडला तर नाही का असं गाड्या वगैरे वाहून गेलेल्या आहेत, एवढा पाऊस पडतोय तिकडं. हे बघा इकडं हडपसरमध्ये म्हणजे असं मी तुम्हाला गेल्या व्हिडिओ बी म्हणलं होतं की बाबा इकडं असं म्हणजे सिटी वाटतच नाही. तर मित्रांनो, आता कॉल आलता मला मामाचा. आमचे मामा मुकदम आहेत. मी कारखान्याला जायचं ठरविल तर तिकडं गावाच्या जवळच कारखाना आहे. आता मी गाडीहून पडले, त्यामुळं मला मोळ्या व्हायचा लय प्रॉब्लेम वाटायला लागला आहे. काय 5-50 हजार रुपये दिले असते मला उचललं आणि माझं बी भागलं असतं, केलं असतं. इथं बी पुण्यामध्ये राळगाळच होईल, इथं आहे तर काम आज आहे तर उद्या नाही, असं होतंय कामाचं. पुन्हा कारखान्याला गेले व्हिडिओ पण बनवता येत नाही. आता एकटी बाई तोडणार, बांधणार, स्वयंपाक बी करणार, पाणी बी आणणार, पुन्हा मग व्हिडिओ कधी बनवणार? 10-15 मिनटं व्हिडिओ बनवायला, परत 10 मिनटं एडिटिंग करायला, 10 मिनटं अपलोड करायला, मग कसं होणार? मला तर प्रश्न पडला आहे यार. आणि सपोर्टिंगला कोणीच नाही, त्यामुळं मला अवघडच दिसायला कारखाना करायचं बी. बघू आता उद्या जाते गावाकडं, काय म्हणतात काय नाही घरचे, बघावं लागेल. जॉबलाच लागणार होते, पण लय दिवस झालं इकडं येऊन लेकरांची गाठ नाही, भेट नाही, त्यामुळं म्हणलं चला आता लेकरांना एकदा भेटूनच यावं.
दुसरं लग्न तर काय मी करणार नाही. बरे आपटत झपटत कसं का होईना आयुष्य काढणार आहे. मला काय लग्न करायची इच्छा नाही दुसरी, कारण ह्या जगात कोणी इमानदार नाही, सगळे फायदा उचलणारे लोक आहेत. आणि मला ह्या गोष्टीचा सक्त अनुभव आलेला आहे. त्यामुळं लग्नाच्या वाटीवर जायचं बी नाही आणि आपल्याला ते त्या राडेत पडायचंच नाही. आता झालेत लेकरं मोठे आपले, लोन लेकरं आणि आपण राहायचं ठरवलं आहे मी. त्या मेंटल नवऱ्याला कधी जिंदगीत अक्कल येणार बी नाही आणि नाही, आणि तो काही मला देत बी नाही. बघू जेव्हा पोरगं रगदार होईन तेव्हा त्याच्या त्याच्या परीनं बघन ती काय करायची ती. पण तवर मला तर काहीच करायचं बी नाही आणि काही नाही. आपले दोन लेकरं आणि आपण कसं तरी आपलं परपंचाचा गाडा वडायचा असं माझ्या डोक्यात विचार चालला आहे. आणि हे बघा, व्हिडिओचा जर माझ्या ह्या फायदा झाला तर व्हिडिओ मी कंपल्सरी बनवत राहणार, कारण ज्या वस्तूपासून आपला फायदा आहे ते आपण केलंच पाहिजे आणि आपले छंद पण जोपासले पाहिजेत त्याचबरोबर जिम्मेदारीसोबत. तर मित्रांनो, आता मी घरी आलेली आहे, बघू शकताय. आता इथंच व्हिडिओ म्हणजे पूर्ण करायचा. तर दादांनी मला कमेंट केली, यूट्यूबपासून दूर राहा. हो दादा, खरं आहे तुमचं, मला काहीच फायदा झालेला नाही आहे, पण इथून पुढं म्हणजे होईल असं वाटतंय मला कुठंतरी. प्रयत्नाशिवाय फळ नाही आहे. ठीक आहे, तुमचं ऐकते मी, पण आतापर्यंत केलेली मी जाऊन हा आहे फोकस.